आधार वर्ल्ड फाउंडेशन हे सर्व कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांनी आज आपल्या या निर्मलादेवी चिंतामणी दिघे आश्रमशाळेत भेट देण्यासाठी आलेले आहेत. त्याचबरोबर आज आपल्या आश्रमाला भेट देण्यामागचा उद्देश म्हणजे आपल्या आश्रमातील विद्यार्थ्यांना जे लागणारा शैक्षणिक साहित्य आहे हे सर्व शैक्षणिक साहित्य आणि त्याचबरोबर तुमच्या सर्वांसाठी खाऊ देखील त्यांनी आणलेले आहेत. तर या आधारवड फाउंडेशनचे सर्व कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांनी आज आपल्या आश्रमाला भेट दिल्याबद्दल आपण त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करू आणि सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करू. तर मुलांनो बघा.
सर्वप्रथम माझ्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे आणि नवीन वर्षाच्या सर्वांना आयुष्य तुमचं सुख आणि समृद्धी जावो हीच माझी प्रार्थना आहे. आज आम्ही इथे व्हिडिओ बनवत आहे. या व्हिडिओ बनवण्याचं कारण की आम्ही मुलांना डोनेट करतोय म्हणून व्हिडिओ बनवत नाहीये, की ह्या मुलाला खूप गरज आहे, काळाची गरज आहे. की आमचा उद्देश एवढाच आहे की भारत देशामधला एकही मुलगा किंवा एकही मुलगी शिक्षणापासून वंचित राहू नये. तर हा आमचा आधार ग्रुप आहे. हा आधार ग्रुपची आम्ही छोटीशी भेट या मुलांना आम्ही शैक्षणिक साहित्य म्हणून देत आहोत. पण तत्पूर्वी या शाळेचे सर आहेत. सर म्हणजे या मुलांचे आई, वडील, मावशी, काका हेच आहेत. यांना एक दिवस सुद्धा सुट्टी घेत नाही. चोवीस तास या मुलांचे संगोपन करत असतात. मुलांना शिक्षण, त्यांचं आरोग्य, वेगवेगळ्या गोष्टीची काळजी घेत असतात. तत्पूर्वी या मुलांना कधी कोणत्या गोष्टीची गरज पडली तरी हे सरच पुढे येतात. तर आपण या सरांची थोड्या थोडक्यात माहिती घेऊया. सर, माझ्या युट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. सर, पहिला तुमचं नाव सांगा आणि जरा तुमची एक कशी चालवता त्याबद्दल आम्हाला जरा पूर्णपणे माहिती सांगा.
तर या ठिकाणी आलेले आधार वरचे सर्व कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांचं सर्वप्रथम मी माझ्या आश्रमशाळेच्या वतीनं त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत करतो. आज आमच्या निर्मलादेवी चिंतामणी दिघे आश्रमशाळेमध्ये जवळपास एकशे वीस मुलं या ठिकाणी निवासी असतात. तर त्यापैकी आमच्याकडे जे मुलं आहेत हे ज सर्वसाधारण साठ टक्के मुलं हे सिंगल पॅरेंटवाले आहेत, वीस टक्के मुलांचे दोन्ही पण नाही आहे, परंतु कोणीतरी त्यांचे नातेवाईक वगैरे आहे. त्याचबरोबर वीस टक्के मुलांचे सर्व नातेवाईक आहेत, आई वडील आहेत, त्यांचे पालक, त्यांचे जवळपासचे नातलग पण आहेत. परंतु जे लोक झोपडपट्टी एरियामध्ये राहतात, सगळे पिणारे खाणारे असतात आणि ते मुलांकडे लक्ष देत नाहीये आणि उलट त्या मुलांकडून कुठेतरी कचरा गोळा करायला लावतील आणि स्वतःचे पोटं भरतील. हे असे मुलं, जेणेकरून आश्रमामध्ये राहणारा मुलगा हा आपल्या परिस्थितीमुळं आणि त्याच्या मजबुरीमुळे तो येथे येऊन राहतो. आणि या मुलांचं या ठिकाणी सकाळचा नाश्ता, दुपारचं जेवण, परत संध्याकाळचा नाश्ता आणि त्याच्यानंतर संध्या-, संध्याकाळी सात वाजता जेवण या ठिकाणी दिलं जातं. आणि त्याचबरोबर या मुलांचं जेवण बनवण्यासाठी या ठिकाणी दोन कुक आहेत. त्याचबरोबर या ठिकाणचं सर्व साफसफाई वगैरे करण्यासाठी दोन शिपाई आहेत. या ठिकाणचं मी इन्चार्ज म्हणून, वसतिगृह अधीक्षक म्हणून मी, मी स्वतः शिवाजी धनु चव्हाण या ठिकाणी अहोरात्र चोवीस तास, दिवसाचे चोवीस तास का वर्षाचे बारा महिने मी पूर्ण दिवस याच ठिकाणी राहतो, याच मुलांमध्ये राहतो. आणि या मुलांचे वेळ प्रसंगी अडी अडचणीला कुठल्याही समस्येला जर तोंड देता आलं तर त्या ठिकाणी मी समस्त आहे आणि त्यांचं कार्य सर्व काही बघत असतो. आणि त्याचबरोबर पहिली ते सातवीपर्यंतचे मुलं आमच्याकडे असतात आणि या मुलांना शिकवण्यासाठी अपडाऊन करणारे पाच शिक्षक आहेत. ते सकाळी अकराला येतात, संध्याकाळी पाचला जातात. रविवारी त्यांना सुट्टी असते, शनिवारी त्यांचा हाफ डे असतो. अशा प्रकारे या ठिकाणी कार्य चाललं जातं. आणि त्याचबरोबर या मुलांच्या मुलांना महाराष्ट्र शासनामार्फत एका मुलाला पर हेड पन्नास रुपये दररोजचं अनुदान येते आणि त्या अनुदानामधून ह्या मुलांचं दोन वेळेसचा नाश्ता, दोन वेळेसचं जेवण, त्यांचं मेंटेनन्स, कपडे लत्ते, परत लाईट बिल, पाणी बिल, अं, हे सर्व काही मेंटेनन्स खर्च त्याच्यामधूनच करावा लागतो. त्याच्या व्यतिरिक्त शासन दुसरं कुठलं काही देत नाही. परंतु वास्तविक पाहता ते पन्नास रुपये या मुलांना फारच कमी आहे. एका वेळेस जेवण पण एका मुलाचं होऊ शकणार नाही एका दिवसाचं. तर या अशा प्रकारचे या ठिकाणी आता याच्यावर एक ट्रस्ट आहे, जय बजरंग शिक्षण मंडळ म्हणून. त्या ट्रस्टचे अध्यक्ष आहेत बाबुराव भीमाजी धोत्रे आणि ते ठाण्याला असतात. ते ठाण्यावरून राहून तिथून इथून ते सर्व कारभार त्यांचं, ते एक माणूस त्यांचं इथे या ठिकाणी असतो आणि ते येऊन जाऊन करून त्यांच्या इथलं सगळं काही कार्यभार बघत असतात. आणि एकूण एक बघितल्यानंतर या ठिकाणी येणाऱ्या सर्व डोनेटर लोकांनी स्टेशनरी म्हणा, कपडे म्हणा, कपडे साबण, अंगा साबण, खोबरेल तेल, कोलगेट, ब्रश ह्या बरेच वस्तू मदत करत असतात. त्याच्यामुळे हे सर्व काही आपल्यासारख्या मान्यवर व्यक्ती, आपल्यासारख्या आधारवर फाउंडेशनचे सर्व कार्यकर्ते आणि पदाधिकारी थोडंफार मदत केल्यानंतर हे सर्व काही गाडा ते उचलला जातो आणि ह्या मुलांचा देखभाल आणि त्यांच्या सोयी सुविधा पुरवण्यामध्ये लक्ष दिलं जातं. एवढं बोलून मी धन्यवाद.
धन्यवाद. शाळेला भेट दिली पाहिजे.
जर आपल्या आजूबाजू परिसर आहे, त्या परिसरमध्ये सुद्धा अशी मुलं आहेत किंवा अशी वृद्ध माणसं आहेत किंवा त्यांना आपली काही गरज आहे, तर प्रत्येकाने आपापल्या जे गरज पडेल, जशी आपल्याला काय करता येईल ती आपण व्यवस्था केली पाहिजे. का प्रत्येक गोष्टी सरकार तर करू शकत नाही, पण आपला हातभार सर्वांपर्यंत पोहोचला पाहिजे. आपण तरुण मुलं आहेत, आज ही तरुण मुलं आज इथं बसले दिसतील, काही वर्षांनी ते खुर्चीवर बसले दिसतील, मोठे मोठे अधिकारी झाले असतील आणि हे अधिकारी होतीलच याची आपल्याला शाश्वत आहे. तत्पूर्वी माझे आमचे आधार ग्रुप आहे, यांचं मी सर्वांना स्वागत करतोय. कारण कारण आपल्याला शिक्षणाची ही जी बाबासाहेब आंबेडकर बोलायचे की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि वाघिणी दूध सर्वांपर्यंत सर्वांनी पियायला पाहिजे. कारण जोपर्यंत शिक्षण जो स्वतः प्राशन करत नाही तोपर्यंत गुरगुरू शकत नाही. शिक्षणाचा अर्थ हाच असतो की चांगलं आणि वाईट, आपल्याला काय चांगलं घ्यायचं आणि काय वाईट सोडून द्यायचं आहे, या गोष्टीचा आपण चांगल्या प्रकारे विचार करू शकतो आणि आपल्या भारत देशाची आपण चांगली प्रगती करू शकतो आणि भारत देश जगामध्ये एक नंबर होईल अशी आपण चांगल्या प्रकारे प्रगती करू शकतो. तसेच मग सरांनी माझ्या युट्यूब चॅनलवरती मला दोन शब्द द्या वेळ दिली त्याच्याबद्दल धन्यवाद. नमस्कार.